मी ज्ञानेश्वर महादेव पानसरे, राहणार घोडेगाव, चिवलदारा. आम्ही एकदम डोंगराच्या कडेला राहत असल्यामुळं आणि बाजूला जंगल आहे, शेजारी वस्ती जरा पूर्ण लांब आहे जरा, त्यामुळे जनावरांची वाघाची फारच भीती असते. आत्ता दोन दिवसापूर्वी आमच्या ओट्यावर वाघ येऊन झोपलेला होता, त्यामुळे भयंकर भीतीचं वातावरण आहे. आम्ही दोघं बी वयस्कर आहेत, पंच्याहत्तर वर्ष म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहे आम्ही. त्यामुळं सरकारने जर पिंजरा लावला आणि पकडला वाघ, आणि काल सुद्धा पण वाघ आला होता तिथे बाजूजवळ, पण मोठमोठ्याने ओरडत होता, त्यामुळे जरा भीतीचं वातावरण आहे. आम्ही त्यांना इलेक्ट्रिसिटी बोर्डाला सांगितलं होतं का कोपरा एक आमच्या लाईट लावून द्या आणखी एक खांबळाची, जे उजेड राहील.
आणि अ, तुम्ही ज्या ठिकाणी अ, राहता त्या गावाचं नाव काय?
चिवलदारा.
चिवलदारा.
हा, एकदम डोंगराच्या कडेला आहे आम्ही, एकदम म्हणजे मागं एकदम जंगलच आहे, एक पाच फुटाऊस.
सा बिबट्याने आतापर्यंत कोणावर हल्ला केलाय का?
मग म्हणजे शेळ्यावर धरला धनगराच्या.